महिला सक्षमीकरणासाठी 500 कंपन्या जोडणार आमदार सुहास कांदे. नांदगावला स्वयंरोजगार प्रदर्शनाला माता भगिनींचा प्रतिसाद. सद्यस्थितीत 110 कंपन्या आमच्याशी संपर्क साधून आहेत, मात्र आम्ही 500 कंपन्यांना जोडून घेण्याचे लक्ष ठेवले आहे, जेणेकरून मतदारसंघातील प्रत्येक घरातील माझ्या भगिनींना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवणे शक्य होईल, असे प्रतिपादन आमदार सुहास कांदे यांनी केले. नांदगाव शहरातील हनुमाननगर येथील आमदारांच्या देवास बंगल्यावर मतदारसंघातील महिला भगिनींच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी भव्य स्वयंरोजगार निर्मिती प्रदर्शन व रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना आमदार श्री कांदे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर या उपक्रमाच्या प्रणेत्या समाजसेविका सौ अंजुम कांदे, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख विद्या जगताप, मनमाडचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी, तालुका अधिकारी डॉक्टर संतोष जगताप, राजेंद्र पवार, अश्विनी जाधव, लीना पाटील, रोहिणी मोरे, संगीता बागुल, राहुल कुटे, राजेंद्र भाबड, दत्तू निकम, अनिल रिंढे, दीपक मोरे आदी उपस्थित होते. या स्वयंरोजगाराच्या प्रणेत्या सौ अंजुमताई कांदे उपस्थित महिलांना उद्देशून म्हणाल्या की तुमच्या भरोशावर ही इतकी मोठी धाडसी उडी घेतली आहे आणि यात जी गुंतवणूक करणार आहोत त्यात शासनाचा एक रुपयाही नाही, सर्व स्वनिधी आहे आणि आपल्या आमदारांनी तुमच्या आर्थिक संपन्नतेसाठी हे पैसे आपल्याला उसने दिले आहेत. त्यामुळे आपणही तितक्याच जबाबदारीने काम करून अण्णांचा विश्वास सार्थ ठरवायचा आहे आणि आपली कुटुंबाची प्रगती साधायची आहे. स्त्री पुरुष तुलना करत बसण्यापेक्षा कुटुंबाचे हित जोपासून आर्थिक उन्नती साधायची आहे. या स्वयंरोजगारातून प्रत्येक महिलेला दर दिवशी किमान 200 ते 250 रुपये कमावता येतील, तसेच असेच उद्योग आपण निवडले आहेत, असे सौ कांदे म्हणाल्या. याप्रसंगी ॲडव्होकेट विद्या कसबे, हसीना शेख, ज्योती महाजन, सुनीता कदम, सविता नवले, श्री महिरे यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सौ कांदे यांचा वाढदिवस यावेळी हजारो महिलांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. मेळाव्यानंतर शहरातील गुप्ता लॉन्स येथील कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर करणाऱ्या मशीन प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार सुहास कांदे व सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते करण्यात आले व यावेळी या सर्व मशीनची आमदार पती पत्नी व सर्व महिलांनी पाहणी करून वापराबाबतची तपशीलवार माहिती जाणून घेतली. यात कापूर अगरबत्ती, कापूस वात, डाळ मिल, पत्रावळी, टिश्यू पेपर, सोलर ड्रायर, केळी चिप्स, पापड, ऑफसेट, आईस्क्रीम, ऊस, रसवंती, आटा चक्की, मिरची ग्राइंडर, स्क्रबर, पॉपकॉर्न, शेवई आदींसह शेकडो मशीनचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. हे प्रदर्शन अजून 2 दिवस सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत पाहण्यासाठी खुले असणार आहे. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख फरहान खान, ज्ञानेश्वर कांदे, किरण कांदे, आप्पा कांदे, सागर हिरे, शशी सोनावणे, सुनील जाधव, लाला नागरे, भावराव बागुल, प्रकाश शिंदे आदींसह शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी, युवासेना तसेच मतदारसंघातून आलेल्या हजारो महिला बचत गटाच्या सदस्या, आशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविक राजेंद्र देशमुख यांनी केले तर सूत्रसंचालन संजय आहेर यांनी केले. स्टार न्यूजसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.